तुम्ही
घाबरलास? घाबरू नकस, मी तुला नाही मारणार. माझी शिकार दुसरीच हाय.
कोण? कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
कळल, लवकरच कळल. अजून रात संपलिया कुठं? अजून पाऊस थांबलाय कुठं?
माझी वाट सोडा, मला जाऊ द्या.
इतक्यात निघालास? अजून खेळ संपायचा हाय.
खेळ? कसला खेळ?
आयुष्य म्हणजे खेळच आहे. तुझं आयुष्य, माझं आयुष्य, आपल्या आपल्या सगळ्यांचं आयुष्य.
हे पहा, मी तुमच्या पाया पडतो, मला जाऊ द्या.
जा जा, पळ. अरे पर पळशील कुठं? या हवेलीला फक्त आत यायचा दरवाजा हाय, बाहेर जायचा नाही, समजला? <laughs> बाहेर जातोय.
काय पाहुण, कुठं निघाला सा?
मशनात येतोस?
आता आम्ही कुठं सर्गात राहतोय? अहो मसानच हे.
पण मला इथं राहायचं नाही, मी निघालो.
पण जाणार कस? कोंबडा रडल्या बेगार या हवेलीचा याग बी दरवाजा उघडायचा नाही. मन जाणार.
माय गॉड, पण माझा इथे जीव गुदमरतोय.
जीव गेला तरी बी काही उपयोग नाही.
Shut up.